इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 11 डिसेंबर. उद्याला घडवायचं असतं आजच. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. उद्याची मशागत आजच करावी लागते. उद्याच्या पावसाच्या ढगांशी आजच बोलून ठेवावं लागतं. उद्याचा विचार आजच पेरावा लागतो. उद्याच्या वृक्षाचं रोप आजच लावावं लागतं. उद्याची सुगंधतार आजच छेडावी लागते. उद्याचं गाणं आजच सुचावं लागतं. उद्याची कविता आजच फुटावी लागते. उद्याचा राग आजच आळवावा लागतो. उद्याच्या संगीताचा रियाज आजच करावा लागतो. उद्याचे सूर आजच जुळवावे लागतात. उद्याचं चैतन्य आजच निर्माण करावं लागतं. उद्याची आशा आजच जपावी लागते. उद्याचं स्वप्न आजच बघावं लागतं. उद्याच्या स्वप्नातलं गाव आजच शोधावं लागतं. उद्याचे रस्ते आजच बांधावे लागतात. उद्याचे प्रवाह आजच निर्माण करावे लागतात. उद्याचं पाऊल आजच उचलावं लागतं. उद्याची चाहूल आजच घ्यावी लागते. उद्याची धाव आजच घ्यावी लागते. उद्याची कथा आजच नक्षत्रांना सांगावी लागते. उद्याच्या भरारीसाठी आजच उभारी घ्यावी लागते. उद्याच्या चित्रात आजच रंग भरावे लागतात. उद्याच्या रंगांभोवती आजच चित्र काढावं लागतं. उद्याच्या इंद्रधनुष्याला आजच रंग सांगून ठेवावे लागतात. उद्याच्या उंचीसाठी आजच एव्हरेस्ट गाठावं लागतं. उद्याच्या खोलीसाठी आजच महासागरात उतरावं लागतं. उद्याचं चांदणं सांडण्यासाठी आजच चंद्राकडून शब्द घ्यावा लागतो. उद्याच्या शब्दाचं नाव आजच शाळेत टाकावं लागतं. आज असतोच उद्याला घडवण्यासाठी. उद्याला घडवायचं असतं आजच. आज जर उद्याला घडवलं तरच उद्याची उगवती होते आणि उद्या त्याच्या आजच्या प्रगतीत धुंद राहतो. उद्याचा आज उद्याच्या उद्याला घडवत राहतो. तसं झालं तरच उद्याचे आधारस्तंभ आणि दीपस्तंभ निर्माण होत राहतात. उद्याच्या राष्ट्राला, विश्वाला आधार मिळतो. हे उद्याचं सारं काही आजच्या बालकात असतं. उद्याचा माणूस आजच्या मुलात असतो. उद्याचं सारं काही घडण्यासाठी जगाच्या पाठीवर प्रत्येक ठिकाणी मुलाचा माणूस घडणं आवश्यक असतं. जगाच्या पाठीवरची सगळी मुलं एकमेकांचे हातात हात घेऊन पुढं जात आहेत, प्रगतीच्या नव्या वाटा चोळखाळत आहेत. हे स्वप्न साकारण्यासाठी unicef ही युनोची घटक संस्था कार्य करते आहे. उद्याला आजच घडवते आहे. unicefचा जन्म 11 डिसेंबर 1946चा. उद्याची संस्कृती घडवण्याची तिची प्रकृती पाहता असं वाटतं, unicef याआधीच जन्माला यायला हवी होती.